नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील अनेक मालिका प्रेक्षकांच्या आवडीच्या आहेत. त्यातच झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. मालिकेतील सावली आणि सारंग आता एकमेकांच्या जवळ येताना दाखवण्यात येत आहे. मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांच्या आवडीचे आहे. त्यातीलच एक पात्र म्हणजे अमृता वहिनी. मालिकेतील अभिनेत्री मानसी नाईक अमृता वहिनीची भूमिका साकारते. मात्र तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार कुणाला ठाऊक नाही. मानसीचा आधी घटस्फोट झाला असून तिने आता दुसरा संसार थाटलाय, तर तिचा पहिला पती अभिनेता आहे. मानसी गेली अनेक वर्षे मालिकांमध्ये कार्यरत आहे, पण खऱ्या आयुष्यात तिने अनेक चढ उतार पाहिलेत. मानसीने लोकप्रिय अभिनेता अक्षर कोठारी सोबत पहिल्यांदा लग्नगाठ बांधली होती, पण अवघ्या चार वर्षांतच त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अक्षय कोठारी हा सध्या स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैत चांदेकर ही भूमिका साकारत आहे. हे दोघे मालिकेच्या सेटवरच एकमेकांच्या प्रेमात पडले आणि लग्नाचा निर्णय घेतला. दोघांनी लग्नही केलं, पण लग्नानंतर अवघ्या चार वर्षातच दोघांनी घटस्फोट घेतला. दोन हजार एकोणावीस हे वर्ष माझ्यासाठी खूप कठीण गेलं, अशा भावना त्याने सोशल मीडियावर व्यक्त केल्या होत्या. दरम्यान घटस्फोटानंतर मानसी नाईकने ध्रुवेश कापुरिया सोबत दुसरे लग्न केले, पण अक्षर कोठारी मात्र अजूनही सिंगल आहे. मानसी आणि अक्षरने लग्नानंतर चाहूल या मालिकेत एकत्रित काम केलं होतं. सध्या मानसी सावळ्याची जणू सावली या मालिकेत दिसते, तर अक्षर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसतोय. तर मित्रांनो, तुम्हाला या दोन्ही मालिकांपैकी कोणती मालिका जास्त प्रमाणात आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.